जय.
हा, बोला ना.
ते आई आत्ता मला गाडी म्हणत होती.
हा.
आमच्या आईशी 1.5 महिना भरलेला आहे, तेवढे पैसे दे.
हा हा का तुमच्याजवळ कमून द्यायचं?
किती हाजरी ठेवली तुम्ही?
हा, मी किती जरी ठेवली आणि काय?
किती जरी ठेवली नाही, 300 रुपये का 350 ती सांग.
तुला काय करायचे?
हा हा, आमचं आम्ही बघून घेऊ. तुम्ही का आता पैसे देऊन बोंब पाडली का?
मी फुकट आले का काम आले का?
हा
कोणाला?
तुला.
मला मला लागत आहेत पैसे, मी 350 रुपये दे.
हा, तुम्हाला देते ना, म्हणजे तुम्ही जरी गोदाळायला मोकळे.
काय कधी कुठं उधळले मी?
कोणी उदाहरण तुम्ही का आता पैसे देऊन बोंब पाडली का? गेलं तुमचं तुम्हाला पुरत नाही तर त्यांना पैसे द्यायला.
काय मी काय पत्ते खेळतो काय? काय कुठं जुगार तोडितोय?
काय भरवसा आम्हाला, काय स्वप्न पडलं काय?
आणि तू काय माझ्या पैसे मागतो?
कोणाला?
हा.
मग कोणाला मागू?
आणि तुला देऊ बोंब पाडतो मला तेव्हा माझ्या कामाचे पैसे मागायला.
तुम्ही काय करता?
तुला कधी दिलं नाही?
तुम्ही कमी का नाही 10-5 रुपये का दरवेळी आता पैसे भरता का?
अरे एकदा मागितले की तुम्ही फार तुटूनच पडला. द्यायची का नाही ती सांग.
नाही द्यायची बाबा,
अहो
नाही द्यायचे.
नाही द्यायची.
पण का काम करून बोंब पाडता का तुम्ही?
कोण
का तुम्हाला पैसे द्यायचं का? येतात का एक दिवस कामाला इथं काय
सोडायला येतोय? त्या पेट्रोल काय फुकट येतं काय मला?
काय आईचं कर्तव्य आहे का नाही उलस?
पेट्रोल येतं का मग काय? हा,
कोणाचं?
आईचं तुमचं काय कर्तव्य आहे का नाही?
मालकाने यायचं असतं न्यायला, मालकाने.
अगं हात मा काळा झालाय तर मला म्हणतो झोपून झोपून झालाय. म्हणलं झोपून नाही झाला, ही तुम्हाला जगिवलेला काळा झालाय.
मग त्यांना काय घेणं देणं आहे आत्या?
येत माणसाचा हात पाय ना पाय जाते तिथं तोडता तोडता कंबर ना कंबर जातय तोडतानी.
काय नाही, ज्याच्या ज्याच्या बायका आल्या ना सगळी बदलत्यात. त्यांना त्यांच्या बायकांच्या खर्च करा हाय तर पैसे तुम्हाला द्यायचं म्हणा 10-5 रुपये. तुम्हीच येड्यापणा केलाय. अजिबात पैसे देऊ नका 10-5 रुपये.
मी देत असते का?
हा, अजिबात रुपये नाही द्यायचा कुणाला, तुम्हाला मी सांगते.
उलट आता सांगितलंय त्यांच्या रानात काम केलं हजरी.
तू काय माझ्या आईला दिवसभर फुगून देत असते का रे इथं?
मला कामच काय, तीच काम असतं दिवसभर.
हा.
अहो आता जर समजून सांगितलं ना आत्याला चार शब्द तर त्यांचं मोर भले नाही, तुमच्या ताब्यात काय खरं नाही.
अहो फुगवायचा काय प्रश्नच येत नाही. त्या काय बारीक नाही तर फुगवाय, त्यांना सारं कळत आहे.
मामी, तुमचं बी किती दिवस भरल्यात तुम्ही?
माझं किती का बरं काय करायचं तुम्हाला?
त्यांच्या लेखाने अजून विचारच
मामीच्या द्यायचं का?
तुम्हाला काय करायचं माझ्या दिवसाचं?
दाजी, त्यांच्या लेखाने अजून विचारलं सुद्धा नाही.
तुम्हाला काय करायचं?
त्यांचा लेख एक दिवस नाही मला माझ्या आता किती पैसे झाले आणि काय, त्याची ताकदच नाही मला पैसे मागायचे.
ह्याला बघा ना, लगेच लगेच लागला टेकला इथं
ह्याला तपास लागत. तुम्ही म्हणले असेल मी जयस तिकडे कामाला जाते म्हणून.
कामाला.
आत्ता म्हणले मला गाडी सोडायला आली हो.
हा, मग ते आज तुम्ही सोडायला मग तुम्हाला माहित झालं.
दीड दोन चार परत
किती दिवस झाला, जवळजवळ महिना झाला मामा सोडत. मामाने एक दिवस अजून पैसे नाही माहिती तिचा किती हिशोब झालाय आणि तिथे किती पैसे देते म्हणून.
नानाला खायला भेटन का? माझं काय तवा?
आणि नाही काय बेटा, काय झालं तेव्हा? काय मामा उपाशी राहतात काय घरी?
मग आता तू चाला, तुझ्याच भरले देतो तुझ्या नानाला लावून.
हा.
नानाने काय केलं का नाही तुमच्यासाठी का?
आता ह्यांच्या मागे जाऊन द्या, ह्यांच्या मागे जाऊन द्या.
हा.
काय असेल ते ते बघत आहे.
कोणाच्या माग?
तुमच्या मागे तुमच्या बायका तुम्ही ती मामाला सांभाळा, आतेच आमचं आम्ही बघतो. तर आपल्या कामाला येऊ करीत ना खात्यात.
इथंच ठेवून घे ना, कशाला घरात तरी पाठवते?
मग नाही करायचं एवढं. माझी मावा एवढी मला जड झाली काय उपली मी सांभाळीन. एवढं काय तवा, माझी मोठी फॅमिली आधी तर सांभाळून जाईन.
तुझीच तुझीच पंचायत आहे ना सांगते.
नाही नाही, असं थोडं नाही.
हा.
तिची काय पंचायत रे?
माझी काय पंचायत आहे?
मग
रोजचा रोजचा पगार आपल्या हातात आहे.
तुला कायचा तुला देत नव्हतं ना, तुला काहीच नव्हतं.
हा, थोड्याच वेळात बघा मालक आले पट्टी कोणाकडे. 5च मिनिटं थांबा, 5च मिनिटात मालक येईल.
कोणाकडे?
5च मिनिटं.
म्हणजे मला खिशातच ठेवलाय का?
नाही
मग तीच सांगा तर तुम्ही.
नाही, तसं नाही.
यार तो तेव्हाच झाला ना.
नाही नाही नाही,
मग
खिशात नाही मालक पगार घेऊन येईल.
खिशात ठेवायचा काय प्रश्नच नाही. अहो खिशात काय ठेवायचं?
हा,
पटी त्यांच्या जवळ ना.
ती काय म्हणली, 2च मिनिटं थांबा लगेच.
अहो कष्ट करतो म्हणले, आपण कष्ट करतो म्हणले, पगार कोणाकडे द्यायला पाहिजे? आपण काम करतो म्हणजे आपल्याकडे पगार नको का? आपल्याकडे पगार देणार ना.
आई काय तू कुठं देवाचं काय म्हणत होती मला?
देवाचा पण पैसे नाही दिले मला.
कुणी
वा.
आ त्या पैसे मागायचे तुम्ही मोरा निघालात आहे ना.
भांडणं मायावर का? हा.
तुम्हाला 10 रुपये देऊ नाही वाटलं आपल्या एका आयुष्यात कवा नाही दिले.
मग आईने लगेच तुम्हाला इथं दिवसभर एक दिवस सांगायला तीच घातला असेल दिवस.
मग तुमचं कर्तव्य होतं ना आईला पैसे द्यायचा.
ते आमचं आम्ही बघू, दिवस जाऊ
आई
अगं बाई.
काही जाऊ.
देवा चालली दर तुला ही 200 रुपये, दर 300 रुपये, दे 500 रुपये, असं द्यायला पाहिजे ना तुम्ही बी, जरी आईजवळ किती असलं तरी.
इथून मागा त्यांना येत नव्हते. मी असे ओळखोटे करून दहा दहा हजारच्या पुळकुट्या करू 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 पैसे पैसे दिले त्यांना. हा? पुण्याला चालत आहे गपचूप.
तुम्हाला वाटत असेल आईजवळ हाय तर कामाचे पैसे.
अरे एक जण बोला ना, मला मेळ लागा ना कोणाचं ऐकू. हा.
पुण्याला चालत गपचे पैसे द्यायचे काम केलेलं तेव्हा तर 25च रुपये रोज होता.
अहो आत्या, आईची येडी माया असते, लेकाला कुणाला नाही कुणाचं घेणं देणं, आईची येडी माया असते.
तसं आहे बाई, तसं आहे ग, तसं आहे आईची.
या बायांच्या नादी लागलं मी जाऊ का घरी? तुम्ही ना मला ना.
अहो आपण तुम्हाला पैसे मागायचा अधिकारच नाही विसरायचे तुम्ही काही म्हणा.
कोणाला कोणाला?
तुम्हाला आत्याचा पैसे मागणार तुम्ही पैसे.
मी माग. ए तुझा फोन बंद कर रे बाबा, ती फोन बंद कर.
असं कुठे आई मी चाललोय आता देतो खर्चाय पैसे कुठं म्हणतोय?
बंद कर, डायरेक्ट सायलेंट कर. हा.
असं कुठं म्हणतोय आई मी चाललोय आता तर तू 10-5 रुपये खर्चायला.
त्यांचा घोटाळा चाललाय.
तसं तर आहे बाय गोठा.
तुम्हाला नाही.
आईला मग आम्ही कुणीच कुणी बरं बघा ना, मी चाललो, मला नाही थांबायचं.
बरं नाही, त्यात काही प्रश्नच येत नाही राव. तुम्ही पगारच नाही मागाय पाहिजे.
अहो पण तुम्ही आज किती दिवस झालं
तुम्ही का 2 रुपये देतात का त्यांना? तुम्ही जर पैसे देत असता तर मग हाय, मग त्यांनी दिला असता. आता इथून मागं दिलं की तुम्हाला.
बरं तुम्हाला लय नाही पप्पा नितीनदाजी, पण 10,000 रुपये तर महिना पडत असेल ना तुम्हाला?
कोणाला?
किती पडू पाहता, पण तुम्ही त्यातून 10 रुपये दिले का आई बघ मला एवढा एवढा पगार झाले आणि दरबार तुला 500 रुपये, असं तुम्हाला कधी वाटलं नाही?
हा हा.
दिलती बाय.
हा.
एकदा एकदा दिले ती बी आई जर खुशीने एकदा इठला आता इठला ना इतकं नवल वाटलं की नितीननी पैसे दिले
हे बघा हो. हा.
मग ते आता तिथं असतं अहो, काही लय लाख रुपये द्यावा म्हणून काय नवस नसतो माणसाचा.
त्याच्यावर नितीन.
देतो मी, देत लय वेळा दिले, मी नाही म्हणत नाही.
100 रुपये जरी दिला ना तरी समाधान असतं 100.